मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, सध्या सिनेमासृष्टीत एक चित्रपट असा आहे तो आपला धुमाकूळ घालत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे या वीकमध्ये किती मराठी चित्रपट त्याचबरोबर हिंदी चित्रपट प्रदर्शित झाले. पण त्या चित्रपटांमध्येही टॉप टू बॉटम वरती आलेला एक मूवी म्हणजे मिराई. मित्रांनो, तर आपण आज याच मूवी बद्दल बोलणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजेल की हा मूवी चांगला आहे की बाद आहे. तर मित्रांनो, मिराई हा साऊथ इंडियन पॅन लेवल इंडियाचा चित्रपट आहे जो आज सध्या थिएटरमध्ये प्रदर्शित आहे आणि आज या मूवीला 4 ते 5 दिवस झालेत आणि सगळे शोज अजूनपर्यंत हाऊसफुल आहेत. तर म्हणलं या मूवीवर एकदा चर्चा करूया की ही मूवी बघण्यासारखी खरोखर आहे का नाही. या मूवीची स्टोरी आहे आपल्या इंडियन मायथॉलॉजीची, ज्यामध्ये 9 ग्रंथांची शक्ती आपल्याला बघायला मिळते आणि त्याच शक्तीचं रक्षण करण्यासाठी 9 धर्मगुरू देखील आहेत. तर त्याच 9 ग्रंथांच्या मागे लागलेला आहे एक राक्षस. त्याला काहीही करून ती शक्ती आपल्याकडे पाहिजे आणि त्याला बनायचं आहे इमॉर्टल. हीच स्टोरीची बेस आहे. आणि त्याचबरोबर या 9 ग्रंथांना वाचवण्यासाठी येणार आहे एक सुपर हिरो आणि तो आहे आपला मिराई. मिराई हे रामायण मधील एक शस्त्र आहे जे भगवान श्रीरामांना दिलेलं होतं. तर तेच शस्त्र आणि 9 ग्रंथ याच भोवती ही स्टोरी फिरत आहे. फक्त या मूवीमध्ये थोडा असा आपल्या म्हणजे नवीन युथ लेवलचा टच सुद्धा दिलेला आहे, ज्यामध्ये तेजा सज्जाची ऍक्टिंग आपल्याला खूपच एक नंबर लेवलची बघायला मिळते. त्याचबरोबर श्रेया शरण आणि जगपती बाबूंनी देखील खूप सुंदर असा दमदार आणि अभिनय केला. सिनेमागृहात आपण गेल्यानंतर आपलं लक्ष वेधून घेणारा एक माणूस म्हणजे मंचू मनोज. त्याच्या विलनच्या रोलमध्ये तो खूपच जचलेला आहे आणि त्याच्या ऍक्टिंगने एकदम किल केले. मूवीची स्टोरी लाईन ही भरपूर स्लो चालते, त्यामुळे आपल्याला कुठेतरी बोर होतं की असं वाटतं की हा सीन यार थोडा छोटा असता तरी क्वालिटी दिसला असता. मूवीचे पॉझिटिव्ह पॉइंट्स हेच आहेत की मूवीचे सगळे व्हिज्युअल्स कडक आहेत. त्याचबरोबर VFX टीमने आणि ऍक्शन टीमने सुद्धा खूप चांगलं काम केले. मूवीच्या निगेटिव्ह गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर मूवीचा स्लो पेस हीच पहिली निगेटिव्ह गोष्ट आहे. त्याचबरोबर असे काही सीन्स आहेत ते खूपच लांबवलेत, ते थोडे कमी असते तर अजून चांगले झाले असते. तर मित्रांनो, माझं या मूवीबद्दल एकच म्हणणं आहे, आपण मराठी चित्रपट कायम पाहतो, हा चित्रपट पण एकदा बघा विकेंडवरती, खूप मजा येईल. एकदम दमदार सुपर हिरो टाईपचा हा चित्रपट आहे. आणि फक्त हॉलिवूडमध्येच सुपर हिरो नसतात तर इंडियामध्येही सुपर हिरो असतात. हाच चित्रपट हेच दाखवून देत आहे. या चित्रपटावर एवढे एवढे मोठे चित्रपट चाललेत, पण या चित्रपटाने सगळ्यांनाच मागे सोडले. या मूवीचे हाऊसफुल शोज चालू आहेत, म्हणजे प्रेक्षकांचा तसाच या मूवीला देखील प्रेम भेटत आहे. तेजा सज्जाने याआधी सुद्धा हनुमान मूवीतून आपल्याला खूप सारा ऍक्शन आणि त्याचबरोबर मायथॉलॉजिकल टच दिला होता. तोच टच तो या मूवीमध्ये पण घेऊन येत आला आहे. तर 100% हा पिक्चर मला तर वाटतं ब्लॉकबस्टर होईल, कारण ज्याप्रमाणे आता मूवी चाललाय 100% ब्लॉकबस्टर होणार. मित्रांनो, तुम्ही बघितलाय का नाही हा चित्रपट हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला आणि आपल्या भावाला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.